इस्लामपूरमध्ये दिवसाढवळ्या गुंडाचा खून, तीन संशयित पोलिसांच्या ताब्यात. इस्लामपूर शहरातील कारखाना रस्त्यावरील अभियांत्रिकी महाविद्यालयाजवळ आज भरदिवसा रेकॉर्डवरील गुंड रोहित पंडित पवार, वय पंचवीस, राहणार बेघर वसाहत याचा धारदार शस्त्रांनी वार करून निर्घृण खून करण्यात आला. आर्थिक देवाणघेवाणीच्या वादातून हा खून झाल्याची प्राथमिक माहिती आहे. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली. या प्रकरणी हौसेराव कुमार आंबे, वय एकवीस, राहणार हुबालवाडी आणि दोन अल्पवयीन तरुणांनी पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत रोहित पवार आणि आरोपींमध्ये पैशावरून वाद होता. त्यामुळे आरोपी रोहितच्या मागावर होते. आज दुपारी रोहित कारखाना रस्त्यावर असल्याची माहिती मिळताच आरोपींनी त्याला गाठले. हल्ला होत असल्याचे लक्षात येताच रोहितने पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु हल्लेखोरांनी त्याचा पाठलाग करून त्याच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. त्यांनी रोहितच्या मानेवर आणि डोक्यात गंभीर वार केले. डोक्यात झालेल्या एका वर्मी घावामुळे हत्यार त्याच्या डोक्यातच अडकून राहिले. गंभीर जखमी अवस्थेत त्याला तातडीने दुचाकीवरून रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथे उपचारादरम्यान अतिरक्तस्राव झाल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी मोठा फौजफाटा रुग्णालयात दाखल केला. तसेच रोहितचे नातेवाईक आणि बेघर वसाहतीमधील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मयत रोहित पवारची गुन्हेगारी पार्श्वभूमी होती. त्याच्यावर यापूर्वी तीनशे सात, तीनशे अठ्ठ्याण्णव, तीनशे चोवीस असे गंभीर गुन्हे दाखल होते. इस्लामपूर पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.